तुम्ही आजपर्यंत पाहिलं असेल कांद्यापासून कांद्याची चटणी कशी बनवायची, कांद्याची भाजी कशी बनवायची, कांदा पोह्यात किती वापरायचा, कांदा मटणात किती वापरायचा. पण आजपर्यंत आजपर्यंत पाहिलं आहे का कधी कांद्यापासून चार्जिंग करायची कशी? तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता दोन कांद्यापासून मोबाईल चार्जिंग होतोय. हा मोबाईल चार्जिंग कांद्यापासून होतो का नाही हेच पडताळण्यासाठी आपल्याला दोन कांदे लागणार आहेत. मी ते पण घेतलेत. एक मोबाईल लागणार आहे, एक सिक्का लागणार आहे आणि एक चार्जर लागणार आहे. मी सर्व सामान गोळा केलेला आहे. आता त्यामध्ये फक्त फिटिंग बाकी आहे. तर ही फिटिंग करून चार्जिंग होतो का नाही तेच बघायचं आहे. तुम्हाला पण बघायचं असेल तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. मी हे कांद्यामध्ये फिटिंग चालू केलेली आहे. एक रुपयाचा कांद्यामध्ये फिट करून घेतला आहे एक रुपयाचा सिक्का. दुसरा कांदा आता त्यामध्ये फिट करतोय. तर फिट होत नव्हता तो, हां फिटिंग झालेली आहे दोन्ही कांदे व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता. आता त्यामध्ये फक्त चार्जिंगची फिटिंग राहिलेली आहे. तर चार्जिंगची फिटिंग, चार्जर पुढलं असं लंबुळं आणि गोल असल्यामुळं ती चार्जर जात नव्हतं, म्हणून मी वरनं ट्राय करतो एकदा जाते का बघायला. तर हां हां चार्जर ही वरनं फिट झालेला आहे. काय का असं आपल्याला फक्त चार्जर कांद्यात खुपसायचे, फिट करायचे, कुठून का खुपसुना. हां, तर हे फिटिंग झालेले आहे. आता फक्त वायर म्हणजे ही चार्जर त्या सॉकेटमध्ये घालायचं राहिलेलं आहे, मोबाईलचं सॉकेट. तर मी ही चार्जर घालतोय, सॉकेट घालतोय, तर मोबाईल सॉकेट घातलं तरी काहीच होत नाही. आणि देवबाप्पाचं दर्शन झालं, पण हा मोबाईल चार्जिंग होत नाही. ह्या कांद्यापासून मोबाईल वगैरे चार्जिंग होत नसतो. हा कांदा फक्त पोह्यात, भाजीत आणि चटणीसाठी वापरा, चार्जिंगसाठी वापरू नका. तुम्हाला पण ट्राय करायचं असेल तर तुम्ही पण ट्राय करू शकता. हा दावा खोटा आहे, पण तुम्हाला वाटत असेल त्या व्हिडिओमध्ये तर त्याचा मोबाईल चार्जिंग होतोय, तुझा का होत नाही? तर त्याने केलं असं की ज्यावेळेस आपण चार्जिंग करतो ती नोटिफिकेशन येतं बघा, त्याचा आधी स्क्रीन रेकॉर्डिंग केलेली आहे, नंतर त्याने ती एडिट केलं आणि चार्जिंगची पिन ज्यावेळेस तो खुपसतोय त्यावेळेस तो व्हिडिओ चालू केला आणि ते आपल्याला दाखवला आहे. ही सर्व फेक आहे, खोटं आहे. तर त्यांनी असं आपल्याला पागल बनवलं आहे. तर अशा अशा नवीन नवीन आणि ट्रिक बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो मात्र आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.